घोडेगाव बाजार.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलोय आज घोडेगाव बाजारात.
माईक नाही. इथे लिंबा खाली म्हणे.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये म्हशी या ठिकाणी या बाजारामध्ये येत असतात. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बाजाराची फक्त एक चित्रीकरण केलेलं आहे.
नाही रे. त्यांना बघून आपण लगेच.
बाजारामध्ये आवक किती आलेली आहे आणि कशा प्रकारच्या म्हशी या बाजारामध्ये येतात याचे आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, खूप प्रमाणामध्ये इथं म्हशी आलेल्या होत्या. गाभण, त्यानंतर खाली दूध देणाऱ्या सर्व म्हशी या बाजारामध्ये उपलब्ध आहे. बघू शकता मित्रांनो, खूप मोठी म्हैस आपल्या व्हिडिओमध्ये आहे. सरासरी 80,000पासून ते लाख, 1.5 लाख, 2 लाखापर्यंत म्हशी या बाजारामध्ये आहेत. शेतकरी, व्यापारी भरपूर लांब लांबून या ठिकाणी म्हशी येतात. ज्यादातर कर मित्रांनो मुंबई, त्यानंतर हरियाणा, पंजाब ह्या राज्यातून ह्या बाजारामध्ये म्हशी येत असतात. कॉन्ट्रॅक्ट नसेल बहुतेक इथं. चल. मी काय हिंडत होतो बाजारामध्ये.
या ठिकाणी मित्रांनो, म्हशी चेक करण्याचं काम चालू आहे. म्हशी किती महिन्याची गाभण आहे हे डॉक्टरद्वारे चेक करून सनी या दावणीची शेतकरी किंवा व्यापारी जे घेणारे असतात ते सर्वांसमोर ते चेक करून सांगतात की 4 महिन्याची, 2 महिन्याची, 3 महिन्याची, ही 6 महिन्याची, 7 महिन्याची, असे चेक करून सगळ्या दावणीच्या दावण पूर्ण चेक करून सनी दाखवल्या जाते. त्यानंतर व्यापारी ठरवतात किंवा शेतकरी ठरवतात कोणती आपल्याला म्हैस खरेदी करायची आहे. बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप टॉप क्वालिटीच्या ज्या म्हशी आहे ह्या बाजारामध्ये उपलब्ध असतात. आणि आजच्या व्हिडिओमधून आपण एवढंच दाखवायचा प्रयत्न केलेला आहे की या बाजारामध्ये म्हशी खूप चांगल्या आणि चांगल्या क्वालिटीच्या मुर्रा, चांगल्या नसलच्या म्हशी ज्या आहे दूध देणाऱ्या, त्या ह्या बाजारामध्ये येतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्याकरता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि एक लाईक जरूर करा. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल.